की जय. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. अरे कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही कुणाच्या बापाचे. अरे कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की.
त्यांच्या उपोषणाचा आज 8वा दिवस असून त्यांचे परत मुरदाड सरकारला याचं गांभीर्य नाही बांधवांनो. आज आपण हे आंदोलन देत आहोत कारण की आपण ठरवलं होतं 2 दिवसामध्ये मनोज महाराज समोर आम्ही आंदोलन करू आणि दिलेला शब्द म्हणून आज आपलं हे डॉक्टर भागवत कराड यांच्या कार्यालयासमोर हे आंदोलन करत आहोत. बांधवटा हा हिंदू होता आणि यांना मराठ्याचं मतदान हिंदू म्हणून मतदान. जिल्ह्यामध्ये मराठवाड्याची राजधानी आहे आणि या जिल्ह्यामध्ये लोकसभे तेव्हा हे हिंदू हिंदू म्हणून आपल्याला फसवणारे ते आज आपल्या पाठी स्वप्न पडू लागले. या निमित्ताने डॉक्टर भागवत कराड यांना सांगू इच्छितो, कराड साहेब, जर तुम्ही मराठा आरक्षणाचे होणाऱ्या 20 तारखेच्या अधिवेशनामध्ये गांभीर्याने मराठा आरक्षणा
महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. अरे कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे, त्यानंतर हे आंदोलन केलं आहे, काय सांगा?
आज झाले 8 दिवस झाले दादा अंतरवाली सराटी या ठिकाणी बिना अन्न पाण्यापासून उपोषण करताय. मधले 4 दिवस दादांची तब्येत अतिशय खालावलेली होती, अक्षरशः त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत होता आणि त्याच अनुषंगाने आम्ही आमच्या संभाजीनगर शहरामध्ये स्थानिक आमदार, खासदार, मंत्री यांच्या घरासमोर हे ठिय्या आंदोलन चालू केलेलं आहे. मग आमची एकच विनंती आहे की सरकारने आणि आमदार खासदार, स्थानिक आमदार खासदारांनी आणि सरकारने या 2021च्या अधिवेशनामध्ये सरकार मराठाच्या बाजूने ठामपणे कायदा मजबूत करावा आणि मराठाच्या बाजूने बोलावं, तरच तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये मराठा तुम्हाला चांगल्या मताने निवडून देईल, नसतं तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
पुढची भूमिका काय असणार आहे?
आता दादांनी तर आदेश दिलेले आहे की आता शिवजयंती तुम्ही उत्साहात साजरी करा, त्यामुळे आम्ही 2 दिवस जसं दादांनी सांगितलं उगले दादांनी की आम्ही 2 दिवस स्थगिती दिलेली आहे आंदोलनाला, त्यानंतर आम्हाला जसे आदेश येतील दादांचे तसं करणार आम्ही. आणि जर त्यांनी जर या 20-21 मध्ये जर कायदा पारित केला नाही सगळ्या सोयऱ्याचा, तर आम्ही पुन्हा मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही.